ए म्हाताऱ्या पळ, ए म्हाताऱ्या.
अय वादळानो, फटफटी बंद करा.
काय रे, कुकर गेलता?
दिसत नाही का? आगे गेल तुझ्या.
काय रे, पायन जातो हा काय? हा मग देख, आम्ही गाडी पेट्रोल मारण्याचा मग आम गाडीवर जातो, तू काय पायान जातो रे? लय गरीब आहे रे तू. काय तू पायान तुला लाज नाही वाटत काय रे? हा काय गरीब आहे ना रे तू.
अय, थांब थांब थांब.
काय रे, कोण आहे रे?
हॅलो, कोण हो? ते पेट्रोल पंपवरलाय.
काय रे, काय बोल राहिले? पेट्रोल पंप यो टँकर पलटी झाले का? अरे काय नाही, त्या वात्रात काय नाही, लय पेट्रोल आहे आपल्या का? काय नाही मग तूच मग आगाय चाललो गाडीवर. हा काय नाही मग जातो. अरे जाऊन दे रे, आम्हाला हागायला अर्जंट हाग लागली. काय तू पाय ना हागाय चाललंय, पळ. आम्ही मस्त गाडीवर जातो. काय तू मनास लुंगलो रे, पार लांबून लुटीत आणले.
फार मान घाललाय रे.
मोस्ट टायमाला पाणी घेतो रे.
आव रे, चल जाऊन दे पटकन.
अरे घामान वल्ला झालो रे, पण आंघोळ झाली.
फार ओला झालो रे.
काय रे, काय लोटत घेऊन आला?
अरे ते आगाय गेल तू, पाणी नव्हता नेला, पेट्रोल ना बोचत होईल आणि गाडीत पेट्रोल कपून गेला रे. काय नाही रे मग म्हातारे, तू लोटीत लोटीत जातो घरी, नाही तर पेट्रोल मागव तू.
पेट्रोल गोडबन बाता पोटभर मग आता वादळी सारखं उडून चालत सांगा. मग पेट्रोल आहे, फार भरपूर पेट्रोल आहे सांगत. मग आता टँकर उलट केलं त्याने.